जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांनी प्रचाराचा जोर लावला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आज श्रीनगर इथं सभा झाली. जम्मू काश्मीरला लवकरात लवकर राज्याचा दर्जा मिळावा यासाठी काँग्रेस आग्रही आहे, असं राहुल गांधी म्हणाले. राज्याचा दर्जा काढून केंद्रशासित प्रदेश करणं जम्मू काश्मीरच्या जनतेवर अन्याय आहे, असं राहुल गांधी म्हणाले. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठीही प्रचार शिगेला पोहोचला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची आज टोहाना इथं सभा झाली. राहुल गांधी यांनी परदेशात शिखांसंदर्भात केलेलं वक्तव्य शीख समुदायाचा अवमान करणारं आहे. काँग्रेसच्या काळात शिखांवर सर्वाधिक अन्याय झाला, असं अमित शहा म्हणाले. हरियाणात गांधी वाड्रा परिवारानं शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अंबाला आणि घरौंदा इथं प्रचारसभा होणार आहेत. हरियाणामध्ये सर्व नव्वद जागांसाठी पाच ऑक्टोबरला मतदान होणार आहे.